नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Marathi Agri Tech या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट, सेलू आणि संपूर्ण महाराष्ट्रातील कापसाचे भाव. तत्पूर्वी तुम्ही व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल, चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. चला तर मग वळूया आपल्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट अकोला. शेतकरी मित्रांनो, आज अकोट येथे जास्तीत जास्त दर आहे आठ हजार ऐंशी रुपये. तर शेतकरी मित्रांनो, कमीत कमी दर आहे सात हजार सहाशे पन्नास रुपये. शेतकरी मित्रांनो, पुढची बाजार समिती आहे सिंधी सेलू. आवक आहे एकवीसशे वीस क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे सात हजार सहाशे वीस रुपये. कमीत कमी दर आहे सहा हजार रुपये. तर शेतकरी मित्रांनो, सर्वसाधारण दर आहे सात हजार पाचशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे वर्धा. आवक आहे तीनशे पंच्याहत्तर क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे सात हजार पाचशे रुपये. कमीत कमी दर आहे सहा हजार आठशे पन्नास रुपये. सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे देऊळगाव राजा. आवक आहे तीनशे क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे सात हजार पाचशे पंच्याऐंशी रुपये. कमीत कमी दर आहे सहा हजार आठशे रुपये. सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे रुपये. शेतकरी मित्रांनो, पुढची बाजार समिती आहे उमरेड. आवक आहे दोनशे एकतीस क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे सात हजार तीनशे पन्नास रुपये. कमीत कमी दर आहे सात हजार रुपये. सर्वसाधारण दर आहे सात हजार एकशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे हिंगणघाट. आवक आहे सहा हजार पाचशे क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे सात हजार सहाशे सत्तर रुपये. कमीत कमी दर आहे सहा हजार रुपये. सर्वसाधारण दर आहे सहा हजार पाचशे रुपये. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.
पासवर्ड.